तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मेरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भाजपने जिल्हाध्यक्षपदाच्या नियुक्ती केलेल्या आहेत. नवी मुंबईतून जिल्हाध्यक्षपदी राजेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे अखेर भाजपामध्ये दोन गट होते. अखेर राजेश पाटील यांनी बाजी मारलेली आहे. आता राजेश पाटील यांना दोन गटाशी संवाद साधत आगामी काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, संघटन पातळीवर भाजपचं मजबूत करायचं असेल ती मोठी पक्षाने त्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे. कारण जिल्हाध्यक्ष कोण होणार याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होते. साधारणपणे आठ ते नऊ लोक जे आहेत चर्चेतले चेहरे होते. अखेर पक्षाने राजेश पाटील हे डॉक्टर आहेत आणि पूर्णपणे आपण जर विचार केला तर एक संघटना पातळीवर चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. महामंत्री वगैरे वेगळ्या वेगळ्या पदावर राजेश पाटील यांनी काम केले. त्यामुळे राजेश पाटील यांना आता गणेश नाईक गटाशी जोडून घ्यावं लागेल. ते जरी मंदा म्हात्रेंच्या गटात असले, आधी कधी गणेश नाईकांच्या गटाशी संपर्क त्यांचा होता, संदीप नाईकांच्या जवळ त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला होता त्या काळामध्ये त्यांच्याही व्यासपीठावर अनेकदा दिसून आलेले इकडे मतभेद झाल्यामुळे त्या अनुषंगाने आता राजेश पाटलांना दोन्ही गटाशी जुळून सर्वसामान्य भाजपच्या कार्यकर्त्याला ज ज्या पद्धतीने राजकारण करायला पाहिजे त्या पद्धतीने राजकारण केलं तर त्यांच्याबद्दल जे आहे भाजपामध्ये एक संघटना पातळीवर त्यांना काम करता येत नाही. तर त्यांच्याबद्दल मग जर त्यांनी दोन्ही गुटा गटाशी जुळून नाही घेतलं तर त्यांच्यावरही भविष्यामध्ये टांगती तलवार भाजप आणू शकतं. कारण शेवटी ज्यावेळेला नगरपालिके महापालिकेची निवडणूक आहे त्यामुळे दोन्ही गटाकडून त्यांच्यावर वार केले जाईल, मग यांचं ऐकायचं का त्यांचं ऐकायचं याच अनुषंगाने त्यामुळे राजेश पाटलांना आता पक्ष संघटनेकडे दोन नेत्यांना म्हणजे दोन नायकांचे तिघं, मंदाताई आहेत, अशा सगळ्या अनुषंगाने त्यांना संघटना पातळीवर मजबूत करायचं, त्या अनुषंगाने त्यांना राजकारण गेलं पाहिजे. आक्रमकतेने ज्या सरकारच्या योजना असतील, राज्य सरकार केंद्राच्या योजना लोकांपर्यंत, नवी मुंबईकरांपर्यंत त्या पोहोचवण्याचं काम करावं लागेल. बूथ कमिटी किंवा सभासद मोहीम हे सगळे, कारण भाजप काम करणारा पक्ष आहे, तो नेहमीच कार्यकर्त्याला राबवून घेणारा पक्ष म्हणून भाजपामध्ये ओळखला जातो. त्यामुळे याच अनुषंगाने त्यांची नियुक्ती आली. त्यामुळे येत्या काळामध्ये राजेश पाटील कशा पद्धतीने राजकारण करतायत, कशा पद्धतीने राजकारण ज्या पद्धतीने भाजपला न्यायचं ते काम करतायत का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या क्षणाला राजेश पाटील भाजपचे जिल्हाध्यक्षपदी झालेले आहे. त्यामुळे ताईंच्या गटाला सरशी झाली असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.